नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओवर. तर आजचा व्हिडिओ ब्लॅकहेड्स अँड व्हाईटहेड कसे काढायचे ते पण घरच्या घरी आणि कमी पैशात. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा, त्यात काही स्टेप दिलेल्या आहेत त्या फॉलो करा आणि तुमचे ब्लॅकहेड्स अँड व्हाईटहेड इतक्यात काढा. ब्लॅकहेड आणि व्हाईटहेड कसे काढायचे घरच्या घरी, पार्लरला जाण्याची काही गरज नाही, सोप्या पद्धतीत काढा घरीच, ते पण कमी पैशात. काय होतं ना की आपण स्क्रब लावतो पण दोन तीन दिवसात पुन्हा तेच होतं. त्यानंतर आपण नॉनस्टिक लावतो, त्याने पण दोन तीन दिवस फरक पडतो पण पुन्हा तेच होतं. मग करायचं तर करायचं काय? तर मी घेऊन आले आहे कमी पैशात रामबाण उपाय, म्हणजे तीस प्रोडक्ट. रामबाण उपाय म्हटलं आणि कमी पैशात म्हटलं की लावल्या लावल्या निघतं असं काही नाही हां, त्यासाठी पण तुम्हाला काही स्टेप फॉलो कराव्या लागणार आहेत आणि त्यानंतर तुमचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड इतक्यात निघणार आहे. तर चला बघूया काय आहे त्या स्टेप. तर फर्स्ट स्टेप आहे फेस वॉश. तर फेस वॉश केल्याने काय होणार आहे, जे आपली चेहऱ्यावरची घाण आहे किंवा हे जे ऑइल आहे ते निघून जाणार आहे. आपण जी नेक्स्ट स्टेप करू त्यासाठी पण तो इफेक्टिव्ह राहणार आहे. So face wash is important. आणि मी करत आहे हा गार्नियरचा फेस वॉश यूज. तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये जो यूज करता तो केला तरीही चालेल. फेस वॉश करताना लक्षात घ्या की आपल्याला असा सर्क्युलर मोशनमध्ये फेस वॉश करायचा आहे दोन तीन मिनिट. जे आपल्या चेहऱ्यावर ऑइल आहे ते पूर्णपणे ज्या ज्या ठिकाणी जास्त ब्लॅकहेड्स व्हाईट हेड आहे तिथे जास्त करून हे करा. सो सेकंड स्टेप स्टीम. तर स्टीमने काय होणार आहे, जे आपले पोर्स आहेत ते ओपन होणार आहेत आणि त्यातले जे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड आहे ते इतक्यात निघणार आहे मशीन थ्रू. सो स्टीम घेणे हे खूप इम्पॉर्टंट आहे जेव्हा आपण हे मशीन यूज करू तेव्हा, कारण की आपण विदाऊट जर स्टीम हे मशीन यूज केलं तर आपल्या चेहऱ्यावर खूप रॅशेस किंवा खूप असे रेड पॅचेस येतील. सो स्टीम घ्या, त्याने आपल्यावर आपल्या फेसवर काहीही होणार नाही. तर माझ्याकडे स्टीम घ्यायचं काही मशीन वगैरे नाही आहे, तर मी अशा प्रकारे स्टीम घेणार आहे. तर मी फर्स्ट माझे केस टाय करून घेते आणि मग मी स्टीम घेते. स्टीम घेतल्यानंतर माझा फेस किती ग्लो करत आहे आणि जे पोर्स आहेत ते पण ओपन झालेले आहे.
तर यामध्ये आहे तीन चार शेपच्या नोझल्स वेगवेगळ्या आणि एक चार्जिंग कॉर्ड पण आहे. सो बघूयात कसं यूज करायचं ते. तर मी या शेपची यूज करत आहे माझ्या फेसवर. तुम्ही वेगवेगळ्या पण यूज करू शकता, बट मी हीच प्रेफर करेल. सो बघूयात कसं यूज करायचं ते. इथे इथे हे स्टार्ट करायचं ऑप्शन आहे आणि त्यात तीन मोड आहे, तर ते चेंज. आता हे तिन्ही मोड चालू झाले आहे. तर हे जेव्हा आपण यूज करू ना तेव्हा ते एकाच जागेवर असं हे करून नाही ठेवायचं, नाही तर आपले रेड पॅचेस येतील. सो ते जेव्हा आपण यूज करतो तेव्हा ते असं यूज करायचं, असं यूज करायचं. जेव्हा आपण ते एकाच जागेवर ठेवतो तर ते पूर्ण स्किन सुजून जाते आणि तिथे पॅचेस तयार होतात. सो आपण तसं नाही करायचं. तुम्ही बघू शकता की ह्याच्यात किती ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स जमा झाले आहेत. मीन्स हे प्रोडक्ट वर्क करतं. तुम्ही पण ट्राय करून बघा. जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.